नमस्कार, Petpooja and lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने कमीत कमी वेळात होणाऱ्या मुलांच्या टिफिनला द्यायला तसेच प्रवासात न्यायला खमंग खुसखुशीत टेस्टी अशा अशा पुऱ्या बघतो आहे. तर या पुऱ्या आम्ही आमच्या मुलांना टिफिनमध्ये द्यायचो. मुलं खूप आवडीने खातात. टिफिन तर संपवतातच, पण घरी आल्यावर पुन्हा मागतात. त्याचप्रमाणे या पुऱ्या आपण प्रवासात न्यायला पण करू शकतो. या पुऱ्या तीन ते चार दिवस छान खुसखुशीत राहतात, चिवट किंवा वातड येत नाही, खायला खूप टेस्टी असतात. या पुऱ्या आपण नाश्त्यासाठी सुद्धा करू शकतो. तर कशा करायच्या ते आपण बघतो आहे. दोन बाउल भरून मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्ध बाउल बेसन घेतलेलं आहे, एक चम्मच लाल मिरची पावडर, अर्धा चम्मच हळद, एक चम्मच मीठ घातलेलं आहे, पाव चम्मच हिंग घातलेला आहे, ओवा क्रश करून घ्यायचा, एक चम्मच ओवा घातलेला आहे, अर्धा चम्मच जिरे पावडर, अर्धा चम्मच धने पावडर, कसुरी मेथी घेतली आहे एक चम्मच, कोथिंबीर घालायची आहे भरपूर, कढीपत्ता आणि लसूणची पेस्ट घातली एक चम्मच, दोन चम्मच दही घातलेलं आहे, एक चम्मच साजूक तूप घातलेलं आहे. दही आंबट घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपण सगळे ड्राय मसाले जे घातलेत ते सगळे पूर्ण पिठाला लागले पाहिजे. व्यवस्थित मिक्स करून झालं की थोडं थोडं पाणी घालून घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे आपल्याला. याप्रमाणे व्यवस्थित घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आणि हा आपला गोळा तयार झाला आहे बघा. थोडंसं वरतून पुन्हा तूप लावायचं आहे. मी इथे हाताला आणि वरतून थोडंसं तूप घालून घेतलेलं. पुन्हा थोडंसं चोळून घ्यायचा गोळा आणि हे आता आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर साधारण दहा मिनिटासाठी आपण हे झाकून ठेवतो आहे. दहा मिनिट आपले झालेले आहे. पुन्हा थोडंसं चोळून घ्यायचं आणि छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. आपल्याला ज्या साईजच्या पुऱ्या पाहिजे आहेत त्या साईजचे हे गोळे करून घ्यायचे आहेत.
पुरी जाड लाटायची की पा पातळ लाटायची हे तुम्ही ठरवायचं आहे. पातळ लाटलेली पुरी ही फुगणार नाही, जाड लाटलेली पुरी ही टम्म फुगते. पण दोन्ही प्रकारच्या पुऱ्या ह्या खुसखुशीत होतात. आपल्याला टिफिनला द्यायला किंवा प्रवासात न्यायला कमी फुगलेली पुरी लागणार आहे, त्यामुळे मी पातळ पुऱ्या लाटते आहे. एक गोळा घेतलेला आहे. थोडं पोळपाटाला वाटलं तर तेल लावून घ्यायचं किंवा असंच लाटायचं. मी थोडंसं पीठ घातलेलं आहे. पीठ घालू शकता तुम्ही, पण थोडं घालायचं. व्यवस्थित गोल गोल पुऱ्या लाटून घ्यायच्या किंवा एक मोठी पोळी लाटून त्याचे तुम्ही ग्लासने पुऱ्या कापून घेऊ शकता. याप्रमाणे आपल्याला सगळ्या पुऱ्या बनवून घ्यायच्या आहे. आणि तेल गरम केलेलं आहे मी आता, तर या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. हे बघा, याप्रमाणे मस्त अशी ही खुसखुशीत पुरी आपली तयार झालेली आहे. याप्रमाणे आपण बाकी पण पुऱ्या तळून घेतो आहे. बघा, दिसायला जेवढी छान तेवढीच खायला अप्रतिम टेस्ट आहे. या पुऱ्या तुम्ही नाश्त्याला पण करू शकता. मुलांच्या टिफिनमध्ये दिल्यात तर त्या आवडीने खातात मुलं. याप्रमाणे आपल्याला सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. आणि मी तुम्हाला एक जाड पुरी पण ला तळून दाखवणार आहे. तर हे बघा, ही पुरी आपण जाड पुरी आहे ही, आणि ही बघा ही छान टामटूम फुगलेली आहे. तर तुम्ही या पद्धतीने पण करू शकता. मस्त अशा या आपल्या पुऱ्या छान झालेल्या आहे. आणि या आपल्या पुऱ्या आपण दह्यासोबत खाऊ शकतो, गोड दह्यासोबत, सॉससोबत खाऊ शकतो, लोणच्यासोबत खाऊ शकतो. तर आपण बघा, पुरीची जी तोडली मी हाताने ती किती खुसखुशीत होती तुमच्या लक्षात आलेलं असेल तोडण्याच्या ह्याच्यावरून.
मस्त अशा या पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहे. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी किंवा प्रवासात न्यायला किंवा नाश्त्याला नक्कीच एकदा ट्राय करू शकता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.